नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कैरीचं पिठलं बनवणार आहे. तर त्यासाठी एक कैरी घेतलेली आहे. कैरीचे महाराष्ट्रीयन पदार्थ आहे आपला झुणका भाकर, तर ते आज मी बनवणार आहे. तर कैरी घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे, मोहरी, जिरं, हळद, लाल तिखट, मीठ, तेल आणि कोथिंबीर, लसूण घेतलेला आहे आणि बेसन पीठ. तर साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. ठेवलेली आहे, त्यामध्ये आता तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं अगोदर. तर तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकणार आहे. आता मोहरी पण तडतडलेली आहे आणि जिरं पण छान फुललेलं आहे. त्यामध्ये आता हे लसूण टाकणार आहे कुटून. लसूण पण छान गुलाबी रंगावर होऊ द्यायचा. आता त्यामध्ये हे बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. कांदा पण चांगला गुलाबी रंगावर होऊ देणार आहे. पण गुलाबी रंगावर झालेला आहे. आता यामध्ये टाकायचे आहे कैरी. तर कैरीचे मी असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. तर तुम्ही जाड जर म्हणजे खिसणी असली ना त्यावर खिसून पण घेऊ शकता. तर आता हे कैरी टाकणार आहे. तर कैरीचं पिठलं बनवणार आहे, त्यामुळे टोमॅटो एक छोटा घेतलेला आहे, खूप जास्त नाही, एक टोमॅटो टाकलेला आहे. आता हे पण थोडंसं मऊ करून घ्यायचे आहे कैरी तेलावर. 1-2 मिनिट असं कैरी मी तेलावर मऊ करून घेतलेले आहे. आता यामध्ये हळद टाकणार आहे आणि तिखट 1.5 चमचा वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता तेलावर असं लाल तिखट पण छान असं तळून घ्यायचं. तर आता यामध्ये मी 1 ग्लास एवढं पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं तुम्ही त्या पद्धतीने पाणी टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ. आता ह्या पाण्याला उकळी काढून घेणार आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये थोडं थोडं करून बेसन पीठ टाकणार आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल ना तर तुम्ही पाण्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून पण टाकू शकता. असं थोडं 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 पीठ टाकणार आहे. जसं तुम्हाला घट पातळ पाहिजे तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकता.
कमी गॅस करून आता 2-3 मिनिट असं शिजून घेणार आहे. आणि थोड्याशा जर पिठाला गाठी झाल्या असल्या तर असं चमच्याच्या याने असं थोडंसं याला दाबून घ्यायच्या, म्हणजे ह्या पीठ पाण्यामध्ये मिक्स होते. तर असं 3-4 मिनिट असं ही बेसन मी शिजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे बारीक चिरलेली. मस्त झणझणीत असं कैरीचं हे पिठलं तयार झालेलं आहे. तर आता हे पिठलं मी खाली उतरून ठेवणार आहे आणि भाकर बनवणार आहे. मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून ह्या ज्वारीच्या पिठाची कणिक करून घेणार आहे. मस्त छान असं हे ज्वारीची कणिक अशी करून घेतलेली आहे, छान मळून घेतलेली. छान मळून घ्यायची म्हणजे छान भाकर येते. आता खाली थोडंसं पीठ टाकून असं भाकर ताटातच थापून घेणार आहे मी. छान अशी पातळ भाकर थापून घेतलेली आहे. आता ह्या साईडला तवा पण गरम झालेला आहे, तर असे हातावर उचलून मी अशी तव्यावर टाकून घेणार आहे. बरोबर लगेच त्याला पाणी लावून घ्यायचं. थोड्या वेळाने लावलं ना तर भाकर गरम होती, मग चटका बसते आणि भाकर पण व्यवस्थित होत नाही ती गरम झाल्यामुळे. आता ही खालच्या साईडनं झालेली आहे, दुसऱ्या साईडनं भाजून घेऊ. तर खालच्या साईडनं पण भाजलेली भाकर, तर मी खाली असं गॅसवरच भाजून घेणार आहे. तुम्ही तव्यावर पण भाजून घेऊ शकता. तर मस्त अशी छान फुगून घ्यायची, गोल गोल फिरवत अशी छान अशी भाकर भाजून घ्यायची. बघू शकता किती छान अशी सुंदर भाकर भाजलेली आहे. गरमागरम अशी पातळ भाकर तयार करून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी झाली.
तर झणझणीत असं कैरीचं पिठलं तयार झालेलं आहे. हे पिठलं तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत तुम्ही तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. ह्या पिठल्याची चव अप्रतिम लागते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर झणझणीत असं हे कैरीचं पिठलं मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यासोबत भात घेतलेला आहे, भाकरी घेतलेली आहे, लिंबू, कैरी, कांदा. तर नक्की या पद्धतीने अशी पिठलं भाकरीची थाळी तुम्ही एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.